गेले साडेचार वर्षापासून प्रलंबित असलेला स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निकालात काढण्यात आला असं म्हटलं तरी काय हरकत नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल निवडणूक आयोगानं वाजवलेलं आहे या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि खास करून कोल्हापूर तर कोल्हापूर हे परिवर्तनाचं केंद्र आहे कोल्हापूर हे बदलाचं केंद्र आहे बदलाचं वारं वाहत आहे ती लक्षात घेऊन खास करून कोल्हापूरमध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं सगळ्याच म्हणजे कोल्हापूर महानगरपालिका इच्चलकरंजी महानगरपालिका कोल्हापुरातले जिल्हा परिषद मतदारसंघ पंचायत समिती मतदारसंघ असू देत या सगळ्याच ठिकाणी आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं निवडणुकीला सामोरी जाणार आहे बोलणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे कारण जे मॉडेल दिल्लीचं होतं आम आदमी पार्टीचं जे मॉडेल पंजाबमध्ये सुरू आहे त्याच धर्तीवर विकासाचं मॉडेल कसं आपल्याला इथं विकसित करता येईल या अजेंडा घेऊन आम आदमी पार्टी येणाऱ्या सगळ्याच निवडणुकीला सामोरं जाईल खास करून नव्या नेतृत्वाला संधी देणं हे आमचं टार्गेट असणार कारण घराणेशाहीचा जो काही फटका कोल्हापूर जिल्ह्याला सातत्यानं बसतोय आपण सगळी बघत आलेला आहात आणि कारभाऱ्यांचं वलय कुठेतरी महानगरपालिकेच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे संपवल्याशिवाय कोल्हापूरचा खरा विकास होणार नाही हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही नव्या नेतृत्वाला संधी देतोय त्याचबरोबर लोकांच्याकडे जाऊन आम्ही आमचं मॉडेल सांगून क्राऊड सुद्धा आम्ही लोकांशी चर्चा करणार आणि मला खात्री आहे जसं की दिल्लीमध्ये क्राऊड फंडिंगच्या ताकदीवरच निवडणुका जिंकल्या होत्या कोल्हापूरमध्ये सुद्धा तसंच होईल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातनं सातत्याने जे आंदोलनं उभा केलेली आहेत सातत्यानं आंदोलनामध्ये पार्टी पुढाकार घेते आणि फक्त आंदोलनापुरतं नाही तर प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आम आदमी पार्टीची वाटचाल सुरू आहे आणि तोच भांडवलाचा भाग घेऊन आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय इच्चलकरजी महानगरपालिकेसाठी तर नव्यानं संधी आहे तिथं महानगरपालिकाच नवीन असल्यामुळे एक चांगल्या डायरेक्शनला महानगरपालिकाची स्थिती आपल्याला नेता येईल म्हणजे जर बेस पक्का केला तर मग पुढचा काळ अतिशय चांगला होऊ शकतो तर या सगळ्या भूमिका घेऊन जिल्हा परिषद पंचायत समिती आणि दोन्ही महानगरपालिका ताकदीनं लढण्याचा आम आदमी पार्टीचा मानस आहे आणि मला विश्वास आहे की सुद्धा या बदलाला स्वीकारतील कारण लोकांना हे नको आहे काही लोक पक्ष सोडून जात आहेत या पक्षात न त्या पक्षात पण याच्यातनं विचाराचा बदल तुम्हाला दिसत नाही इथं पैसे खायचे इथं पैसे खायचे बंद झाले मिळत नाहीत म्हणून दुसऱ्या पक्षात यायचं याच्यापेक्षा मोठं काय धोरण यांच्याकडे दिसत नाही या सगळ्याला मतदार वैतागलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी मतदार चांगल्या पद्धतीने निवडून जय आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज